ओम शांती. आज आहे पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, संगमयुगावरच तुम्हाला आत्माभिमानी बनण्याची मेहनत करावी लागते. सतयुग किंवा कलियुगामध्ये ही मेहनत करावी लागत नाही. प्रश्न आहे, श्रीकृष्णाचे नाव त्याच्या मातापित्यापेक्षाही जास्त प्रसिद्ध आहे, कशामुळे? उत्तर आहे, एक, कारण श्रीकृष्णाच्या अगोदर ज्यांचा पण जन्म होतो त्यांचा जन्म योगबलाद्वारे होत नाही. श्रीकृष्णाच्या मातापित्याने काही योगबलाद्वारे जन्म घेतलेला नाहीये. दोन, संपूर्ण कर्मातीत अवस्था असणारे फक्त राधे कृष्णच आहे, तेच सद्गतीला प्राप्त करतात. जेव्हा सर्व पापात्मे नष्ट होतात तेव्हा गुलगुल अर्थात पावन नवीन दुनियेमध्ये श्रीकृष्णाचा जन्म होतो, त्यालाच वैकुंठ म्हटले जाते. तीन, संगमावर श्रीकृष्णाच्या आत्म्याने सर्वात जास्त पुरुषार्थ केला आहे, म्हणून त्यांचे नाव प्रसिद्ध आहे. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. एक, बुद्धीला पवित्र बनविण्याकरिता बाबांच्या आठवण रूपी यात्रेमध्ये मग्न राहायचे आहे. कर्म करत असताना देखील एक माशुकच आठवणीत राहावा, तेव्हा विकर्माजीत बना. दोन, या छोट्याशा युगामध्ये मनुष्यापासून देवता बनण्याची मेहनत करायची आहे. चांगल्या कर्मानुसार चांगल्या संस्कारांना धारण करून चांगल्या कुळामध्ये जायचे आहे. आजचे वरदान आहे, आपल्या आध्यात्मिक प्रकाशाद्वारे वायुमंडळाला परिवर्तन करण्याची सेवा करणारे सहज सफलता मूर्त भव. जसे साकार सृष्टीमध्ये ज्या रंगाचा दिवा लावता त्याच रंगाचे वातावरण होते. जेव्हा हिरवा दिवा असतो तर तेव्हा सर्वत्र तोच प्रकाश पसरतो. लाल दिवा लावता तर योगाचे वातावरण बनते. तर जेव्हा स्थूल प्रकाश वायुमंडळाला परिवर्तन करतो तर तुम्ही दीपस्तंभ देखील पवित्रतेचा प्रकाश आणि सुखाच्या प्रकाशाद्वारे वायुमंडळाला परिवर्तन करण्याची सेवा करा, तर सफलता मूर्त बनाल. स्थूल प्रकाश डोळ्यांनी बघता, आध्यात्मिक प्रकाश अनुभवाद्वारे जाणतील.
स्लोगन आहे, व्यर्थ गोष्टीमध्ये वेळ आणि संकल्प गमावणे ही देखील अपवित्रता आहे. ओम शांती.